वयात आलेल्या मुलीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील त्या लहानशा गावात राहणारा अमोल पाटील याच्यासोबत सुद्धा ही धक्कादायक घटना घडली. अनेक गरीब मुलांना ती टार्गेट करायची आणि त्यांच्यासोबत असं काय करायची की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल ही घटना पाहून. या घटनेत असं काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. अमोल पाटील हा 32 वर्षाचा तरुण, शेती चांगली करायचा, स्वतःची एक छोटीशी सरकारी नोकरी, यामुळे त्याची गावात बरीच प्रतिष्ठा होती. वडिलांच्या निधनानंतर घरची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती आणि आईने लाडक्या मुलाचे लग्न करून सुनबाईचे तोंड पाहण्याची आस मनात जपली होती. लग्नासाठी वयाची 32 वर्ष झाली तरी योग्य स्थळ मिळत नव्हते, कारण शहरातील शिकलेली मुलगी सहसा खेड्यात राहायला तयार नसते. अखेरीस अमोलच्या काकाने एका ओळखीच्या माध्यमामार्फत शहरात राहणाऱ्या मेघा नावाच्या मुलीचे स्थळ आणले. मेघा तिचे नाव ऐकताच अमोलच्या मनात एक वेगळीच आशा निर्माण झाली. मध्यस्थ भाऊसाहेब शेंडगे यांनी तिचे वर्णन केले. सुंदर, मनमिळाऊ, मुंबईत शिकलेली आणि अत्यंत सुसंस्कृत, म्हणजेच महत्त्वाचे म्हणजेच तिला खेड्यात राहण्याची कसलीही अडचण नव्हती. भाऊसाहेब म्हणाले, अमोल, मेघाला शहराच्या चकचकाटीपेक्षा शांत, निवांत आणि साधे कौटुंबिक जीवन आवडतं. तुझी नोकरी आणि घरची शेती बघून ती खूप प्रभावित झाली आहे. पहिल्या भेटीत अमोल पुरता भाळला. मेघा खरंच आकर्षक होती. ती अत्यंत साधेपणाने वागली, पण बोलण्यात तिची शहरी आत्मविश्वास दिसत होता. तिने खास करून अमोलच्या आईच्या पाया पडून आशीर्वाद घेतले आणि मी तुमची मुलगीच आहे, सून नाही असे हळुवारपणे म्हटले. आईचा जीव एकदम सुखावला. अमोलने मेघाबद्दल फारशी चौकशी करण्याची गरज मानली नाही. ती प्रेमाच्या आणि विश्वासाच्या जाळ्यात पुरता अडकला होता. इतकी चांगली मुलगी नशिबाने मिळाली, जास्त चौकशी करून तिचे मन दुखवायला नको असा विचार त्याने केला. घरात लवकर सून येणार या आनंदाने त्याने भाऊसाहेब शेंडगे यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवला आणि त्यापुढे मग असं भयंकर त्याच्यासोबत घडलेलं आहे. मेघाच्या घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताची होती असे भाऊसाहेबांनी सांगितले. लग्नाचा खर्च अमोललाच करायचा होता. चांगल्या मुलीसाठी एवढं तर करायला हवं असे म्हणून अमोलने लग्नाच्या तयारीसाठी आणि देण्याघेण्याच्या नावाखाली भाऊसाहेबांना आणि मेघाला टप्प्याटप्प्याने 4 लाख रुपये दिले. लग्नाच्या काही दिवस आधी मेघाने भावनिक होऊन अमोलला सांगितले, अमोल, माझ्या आईला ऑपरेशनसाठी तातडीने आणखी 2 लाख रुपये लागणार आहेत. लग्नानंतर मी तुला परत करेन. अमोलने क्षणाचाही विचार न करता ते पैसे दिले. अखेरीस तो शुभ दिवस उजाडला. लग्न मोठ्या थाटामाटात झाले. गावात अशी धूमधडाक्यात झालेली लग्न क्वचितच होती. मेघा आणि अमोलच्या जोडीचे सर्वत्र कौतुक झाले. अमोलने स्वप्नात पाहिलेली सोनसाखळी आयुष्यात सुरू होणार होती. रात्री सर्व विधी आटपून सगळे थकलेले होते. घरात शांतता पसरली होती. अमोल मेघासाठी खूप खास वाटत होते.
तो तिच्याजवळ काही बोलणार इतक्यात तिने त्याला शांत राहण्याचा इशारा केला. माझ्या डोक्यात खूप दुखतंय, मला एकटीला थोडा वेळ दे, असं म्हणून तिने बाजूला तोंड करून घेतले. अमोलला वाईट वाटले, पण त्याने तिला समजून शांत झोपी गेला. पहाट झाली. कोंबड्याच्या बागडण्याने आईला जाग आली. सुनेला उठवून स्वयंपाकाचे पाहायचे म्हणून ती खोलीकडे गेली. खोलीचा दरवाजा बाहेरून बंद होता. अमोल, दार उघड, तिने आवाज दिला. आतून काहीच प्रतिसाद नाही. तिने शेवटी शेजाऱ्यांच्या मदतीने दार उघडले. अमोल गाढ झोपलेला होता. खोलीत मेघा नव्हती. कपाटातील सोन्याचे दागिने, जे अमोलच्या आईचे होते आणि सुनेसाठी खास केले होते, मेघाचे कपडे आणि तिची पर्स गायब होती. अमोलला जागे करून ही हकीकत कळताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने घाबरून आईला विचारले, भाऊसाहेब शेंडगे कुठे आहेत? संपूर्ण गाव शोध घेतला, पण भाऊसाहेब शेंडगे यांचा पत्ता नव्हता. त्यांचे फोन बंद होते. अमोल आणि त्याच्या आईने तातडीने पोलीस स्टेशन गाठले. पोलीस निरीक्षक माने यांनी प्रथमदर्शनीच ओळखले की ही मधुचंद्राची फसवणूक म्हणजेच हनीमून फ्रॉड आहे. त्यांनी तातडीने तपास सुरू केला. काही दिवसातच पोलिसांनी एका गुप्त माहितीच्या आधारे भाऊसाहेब शेंडगे आणि मेघा यांना काही शहरापासून ताब्यात घेतले. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा धक्कादायक समोर सत्य आलं. मेघाचे खरे नाव तारा होते आणि ती अशा प्रकारे लग्न करून तरुणांना फसवणाऱ्या एका टोळीची सदस्य होती. भाऊसाहेब शेंडगे या टोळीचे प्रमुख सूत्रधार होते, जे स्वतःला मध्यस्थ म्हणून भासवत होते. मेघा विवाहित होती आणि तिला 2 मुलेही होती. या टोळीने अमोलच्या आधी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे किमान 6 तरुणांना फसवले होते. प्रत्येक लग्नात ते वधूच्या नावाखाली मोठी रक्कम उधळायचे आणि लग्नाच्या रात्री नवरी दागिने घेऊन पळून जायची. एवढंच नव्हे तर ती मेघा जी होती ती वेगळ्याच प्रकारचं कृत्य करायची. त्या गरीब तरुणांना ती वेगळ्याच प्रकारचे आमिष दाखवायची आणि त्यांना सेक्शुअली अट्रॅक्शन करायची आणि चुंबनसुद्धा द्यायची, असं मग चौकशीत समोर आलं. मग फक्त गरीब मुलांना फसवत नाही तर जे लोक घाईघाईने आणि कोणतीही चौकशी न करता लग्न करतात त्यांना लक्ष्य करत होती. अमोलसाठीही केवळ आर्थिक नुकसान नव्हते, तर त्याने आपले प्रेम आणि विश्वास एका खोट्या नात्यावर लावला होता. त्याच्या आईने तिचे आयुष्यभर जपलेले दागिने गमावले होते. संपूर्ण गावात त्यांची नाचक्की झाली होती. न्यायालयात खटला सुरू झाला. अमोल आणि त्याच्या आईला अनेक महिने मानसिक त्रासातून जावे लागले. अखेरीस तारा आणि भाऊसाहेब शेंडगे यांना फसवणुकीच्या गुन्ह्याखाली कठोर शिक्षा झाली. घटनेच्या एका वर्षानंतर अमोल पुन्हा आपल्या शेतीत आणि नोकरीत रमला होता, पण तो आतून पूर्णपणे बदलला होता. त्याला कळून चुकले होते की प्रेम आणि विश्वास हे अमूल्य असले तरी त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवणे किती धोकादायक ठरू शकते.
त्याने नवीन स्थळ पाहणे सुरू केले, पण यावेळी त्यांनी प्रत्येक स्थळाची सखोल चौकशी केली. त्याला सोनसळी स्वप्न हवी नव्हती, तर खऱ्या नात्याला भक्कम आधार हवा होता. माणुसकीच्या कडू अनुभवाने त्याला एक मोठा धडा शिकवला. आयुष्यात कोणताही मोठा निर्णय घेताना भावना आणि बुद्धी या दोन्हींचा समतोल राखणे आवश्यक आहे. अमोल पाटील हा 32 वर्षाचा तरुण, शेतीत चांगलं पीक पाणी आणि स्वतःची एक छोटीशी नोकरी यामुळे गावात बरीच प्रतिष्ठा होती आणि त्याच्यासोबत मग असा भयंकर प्रकार घडला. सर्वात अगोदर तर त्याचं 32 वर्ष वय झालं होतं, त्यामुळे त्याला लग्न करण्याची गरज होती आईवडिलांसाठी आणि त्याच्यासाठी. मग त्याने वडिलांच्या निधनानंतर घरची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती आणि आईने लाडक्या मुलाचे लग्न करून सूनबाईचे तोंड पाहण्याची आस मनात जपली होती. लग्नासाठी वयाची 32 वर्ष झाली तरी योग्य स्थळ मिळत नव्हते, कारण शहरातील शिकलेली मुलगी सहसा खेड्यात राहायला तयार नसते. अखेरीस अमोलच्या काकाने एका ओळखीच्या मध्यस्थामार्फत शहरात राहणाऱ्या मेघा नावाच्या मुलीचे स्थळ आणले होते आणि त्यानंतर हा सर्व प्रकार घडला होता. अशा प्रकारच्या घटना दिवसेंदिवस महाराष्ट्रात प्रचंड वाढ होत चाललेली आहे, कारण की काही लोकांना, काही मुलांना जॉब नाहीत, काही मुलांना जॉब आहेत तर त्यांची लग्न होत नाहीत. काही मुलांचे वय जे आहे ते 30च्या पुढे झालेलं आहे, त्यामुळे अनेक मुलांची लग्न होत नाहीत आणि लग्न झालं तर त्यांच्यासोबत मग अशा प्रकारचे कृत्य घडतात. मग अशा प्रकारच्या ज्या मुली आहेत ते याचा फायदा घेत असतात, म्हणजे त्या अशा मुलांना शोधत असतात ते गरीब आहेत, त्यांच्याजवळ जॉब नाही किंवा जॉब आहेत, मग त्या मुलांना ते फसवत असतात आणि त्यांचा गैरफायदा घेत असतात. मग अशा घटना दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये प्रचंड वाढत चाललेल्या आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.